Hi everyone, Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरात सहज उपलब्ध असणाऱ्या घटकांपासून अतिशय झटपट होणारी कडीपत्त्याची चटणी कशी करायची हे दाखवणार आहे. आपण ना कडीपत्ता भाजी किंवा आमटीत फोडणीत घातला तर बाजूला काढून टाकतो, त्यामुळे पदार्थाला त्याचा स्वाद लागत असला तरी प्रत्यक्ष कडीपत्ता पोटात जातच नाही. कडीपत्त्यामध्ये असणारे गुणधर्म केस, त्वचा, पोटाच्या तक्रारी यांसारख्या अनेक समस्यांवर उपयुक्त ठरतात. त्यामुळे जेवताना तुम्ही ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. kadipatta chutney बनवण्यासाठी इथे मी एक जुडी ताजा हिरवा कडीपत्ता बाजारातून आणलेला आहे. बाजारातून आणल्यानंतर त्याची पहिल्यांदा पानं काढून घ्यायची, ती नळाखाली स्वच्छ पाण्याने धुवायची आणि मग कोरडी करून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊन त्यामध्ये 3 मोठे चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. मंद आचेवरती उडीद डाळ छानपैकी खमंग वास सुटेपर्यंत, बदामी कलरवरती येईपर्यंत भाजून घ्यायची. डाळीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असते, जे हाडांच्या मजबूतीसाठी आणि घनतेसाठी आवश्यक आहे. डाळ एकदा भाजून झाली की ती एकदा ताटामध्ये काढून घेऊन त्याच कढईमध्ये 3 मोठे चमचे कच्चे शेंगदाणे असेच खमंग भाजून घ्यायचे आहेत. कच्च्या शेंगदाण्याचा आहारात समावेश केल्यामुळे स्नायू मजबूत होतात, तसेच हृदयासाठी फायदेशीर ठरतात, पचनसंस्था सुधारते, असे अनेक फायदे आहेत. त्यामुळे याचा वापर तुम्ही हिवाळ्यामध्ये नक्की करा. शेंगदाणे काढून घेतल्यानंतर आता त्याच कढईमध्ये तेल न घालता ऑलरेडी म्हणजे जे कढईमध्ये जे तेल होतं त्यामध्येच आता आपल्याला 3 मोठे चमचे डाळ म्हणजेच फुटाणा डाळ घालायची आहे आणि तीसुद्धा चांगली खमंग आणि बदामी कलरवरती येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. या डाळीचं सेवन केल्यामुळे इम्युनिटी वाढते. थंडीच्या काळात प्रतिकारशक्ती मजबूत ठेवण्यासाठी तुम्ही फुटाणा डाळ आहारामध्ये वापरू शकता. आता रक्तातील लोहाचं प्रमाण वाढवण्यापासून ते हाडांचं आरोग्य सुरक्षित राखण्यापर्यंत सुकं खोबरं महिलांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. तर या चटणीमध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं खिसून घेऊन बिना तेलाचा वापर करता कढईमध्ये भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला तेलावरती भाजून घ्यावे लागेल. आयुर्वेदानुसार लसणामध्ये अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुण असतात. आहारात लसणीचा समावेश केल्यामुळे शरीरातील अवयव निरोगी आणि शक्तिशाली बनतात. तसेच जिरे हे पचनाला चालना देते, त्यामुळे अन्न लवकर पचते. तर जिऱ्याचे पाण्यासोबत सेवन करून तुम्ही शरीराला डिटॉक्सिफाय करू शकता. हे सगळं साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतले आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कडीपत्तासुद्धा भाजून घ्यायचा आहे. कडीपत्ता चांगला आपल्याला खळखळ आवाज येईपर्यंत भाजून घ्यावा लागेल. तर हे सुद्धा आपण लो टू मीडियम फ्लेमवरती करू शकता. कडीपत्ता हा आपण तेलावरती भाजतोय कारण आपल्याला चटणी बनवायची ती कोरडी झाली पाहिजे. कडीपत्त्यामध्ये मॉइश्चर राहता कामा नये, यासाठी तुम्ही मागावून आणखीन 1 चमचा तेल घाला आणि खळखळ आवाज येईपर्यंत भाजून घ्या. कडीपत्त्याचे फायदे सांगायचे झाल्यास कडीपत्त्यात कॅल्शियम, लोह आणि झिंक असते. ज्या लोकांना ॲनिमिया आहे त्या लोकांनी आवर्जून कडीपत्ता खावा. फॉलिक ॲसिड आणि लोह हे दोन्ही रक्त शोषून घेणारे घटक कडीपत्त्यात आढळतात. आपली इम्युनिटी वाढवते, तसेच केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहेत. कडीपत्त्याचे सेवन केल्यामुळे डायबिटीज, कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहते. बॅक्टेरिया नष्ट करतात, वजन कमी करण्यास मदत करते, रक्ताभिसरण चांगले होते, साईड इफेक्ट्स नियंत्रित करते, तसेच केसांच्या वाढीस मदत होते. असे भरपूर सारे कडीपत्त्याचे फायदे आहेत. आता हे जे सगळं साहित्य आपण भाजून घेतलेलं होतं ते थंड झालेलं आहे. तर एकत्रित केल्यानंतर यामध्ये मी चवीपुरता मीठ घातलं आहे, 2 चमचे लाल तिखट घालते आहे आणि चिंचेचे काही तुकडे घातलेले आहेत. हवं तर तुम्ही यामध्ये गूळ देखील घालू शकता. तर हे सगळं साहित्य परत एकत्रित केल्यानंतर यामध्ये मी आता भाजून घेतलेला कडीपत्ता घालते आहे. कडीपत्ता आपण असा एकत्रितरित्या मिक्स करून घेणार आहोत आणि हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक पूड तयार करून घ्यायची आहे. सगळं साहित्य पहिल्यांदा गार होऊ द्यायचं आणि मगच मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. तर बघा, इथे आपली अगदी खमंग अशी कडीपत्त्याची बहुगुणी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी 2 ते 3 महिने टिकते. तर तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवून स्टोअर करू शकता. दही, भाकरी तसेच भात, वरण, पोळी कशासोबतही अतिशय छान लागते. तर चटणीच्या रूपाने कडीपत्ता आहारात घेतला तर जेवणाची रंगतही वाढते आणि आरोग्यालाही फायदे होतात. तर तुम्हाला ही फायदेशीर रेसिपी नक्कीच आवडली असेल. जर आवडली असेल तर लगेच करून बघा आणि जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Till then take care, bye.